देवकीचा कान्हा यशोदेचा कान्हा, देवकीचा कान्हा यशोदेचा कान्हा, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो. देवकीचा कान्हा.
पारेकरी, ही आकाशवाणी खोटी ठरली म्हणावं. देवकीच्या पोटी पुत्राऐवजी एक कन्या जन्माला आले, ही आकाशवाणी खोटी ठरली.
नारायण नारायण.
देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का? माझ्या भक्तगणानो, माझ्या भक्तगणानो, तुम्ही देव पाहिला का? देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का? ज्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे कोण तो भगवान. ज्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे कोण तो भगवान. तुम्ही देव पाहिला का तुम्ही, देव पाहिला का?
नारायण नारायण नारायण.
यावे यावे नारद मुनी, आज भूलोकी यांना कसं बरं झालं?
येणं तसं खासच आहे.
म्हणजे आपल्या बोलण्याचा अर्थ समजलो नाही आम्ही.
सांगतो सांगतो. प्रथम आपण स्थिर उभे राहावे. आपल्याला जाणीव नसावी. आपल्या मृत्यूची योजना आखली गेली आहे.
कोण आहे ह्या बल्लाडे कंसाला टक्कर द्यायला तो तयार झालाय? <laughs>
सांगतो. कंस महाराजा, शांत व्हा. देवकीचा आठवा पुत्राकडून तुमचा मृत्यू होणार आहे.
देवकीच्या आठव्या पुत्राकडून माझा मृत्यू? <laughs> नारद मुनी, तुम्ही अजून भ्रमात आहात. देवकीला आठवा पुत्र नाही तर एक कन्या रत्नाचा लाभ झालाय आणि तीही मी देवकीच्या स्वाधीन करून आलोय. <laughs>
नारायण नारायण. इथं तर तुमची चूक झाली आहे.
चूक? कसली चूक नारद मुनी?
उद्या ती उद्या ती मुलगी मोठी होणार.
मग काय झालं?
मोठी झाली तर तिचा विवाह होणार.
हा, मग काय झालं?
मग काय, तिचा पती सुद्धा तुमचा वध करू शकतो. कंस महाराजा, अजूनही वेळ गेली नाही. तुम्ही अजूनही तुमच्या अहंकाराच्या भ्रमात जगत आहे. नारायण नारायण. येतो मी.
शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही तुझी भावना, देव कोठे आहे सांगना. शुद्ध नाही
हो.
वेला.
काय म्हणे तर कन्या माझी खुनी आहे. नाही, ती कन्या माझी वैरी होऊ शकत नाही. <laughs> चला चला पारेकरी, त्या कन्येला सुद्धा मारण्यास आपण तयार होऊया. चला चला बंदी शाळेवरती जाऊया.
कंसासुरा, फसलायस फसलायस, तुझा अंतकाल जवळ आलाय. भगवान विष्णूंनी साक्षात माता देवकीच्या पोटी जन्म घेतलाय. तुझाच कर्दनकाळ, तुझा वैरी म्हणून या भूतलावर अवतरलाय. माता देवकीचा आठवा पुत्र गोकुळामध्ये आनंदी आनंद वाढत आहे.
आहे हा कंसासूर फसणार नाही. <laughs>